नमस्कार. आपल्या सगळ्यांसमोर येण्याचं कारण म्हणजे भाजप पक्षातील जुन्नर तालुक्यातील अंतर्गत कलह. खरं तर राजकारणामध्ये आमच्या रोडसाठी आलो आणि त्या रोडचं काम सध्या प्रगतीपथावरती आहे. आम्ही भाजप पक्षामध्ये प्रवेश केला. संतोष तांबे हे तालुका अध्यक्ष असताना आणि बापटजी साहेब यांच्या कार्यकाळामध्ये भाजप पक्षामध्ये प्रवेश केला. भाजप पक्षाचे जे काही विचार पडतात त्याला अनुसरून, परंतु कानामागून आले आणि तिखट झाले. त्या पक्षामध्ये जुन्नर तालुक्यामध्ये एका रणरागिणीने प्रवेश केला, त्या म्हणजे आशाताई बुचके आणि त्यांच्याबरोबर संतोष नाना खैरे. हे आल्यानंतर यांनी लेण्याद्रीला मीटिंग घेतली आणि आमचे सगळे जे काही पद, माझ्याकडं ओतूर शहराध्यक्षपद भाजप युवा मोर्चाचं आणि बूथ प्रमुख हे पद होतं, यांनी सगळं बरखास्त केलं. ताईंचा आणि माझा संबंध पहिल्यांदा बेल्हे या ठिकाणी शांतिगिरी महाराजांचा कार्यक्रम होता तिथे आला. ह्यांनी त्या शांतिगिरी महाराजांचा एवढा अपमान केला की त्यांनी ते पूर्ण कार्यक्रम न करताच त्यांना अर्धवट जावं लागलं. एवढी त्यांना त्या स्टेजवर चढायची आशाताईंना घाई होती, ती लेडीज अलाउड नसतात. हा त्यांच्याशी संपर्क आला. आणि दुसरा संपर्क पारुंडेला नाथपंथी आखाडा आहे, तिथेही त्या साधूंना त्रास देण्याचं काम आशाताईंकडून सुरू आहे. आणि ह्यांनी या कमिट्या बरखास्त केल्या आणि आम्हाला सांगितलं की तुमचं बूथ प्रमुख हे सगळं पदे बरखास्त केले. परंतु होतं काय, आम्हाला भाजपाच्या प्रदेश कार्यालयामधून फोन येतो, आम्ही बूथ प्रमुख या पदावर अजूनही आहोत असं प्रदेश कार्यालय सांगतं आणि हे सांगतात आम्ही बरखास्त केलं. ह्यांची मोनोपॉली तालुक्यात चालू आहे आणि ह्यांना ह्यांचा एक कुटील डाव आहे. शिवसेनेत असतानाही आशा त्यांनी बंडखोरी केली आणि भाजपात पण यांना आमदारकीचं तिकीट भेटलं नाही की यांना बंडखोरीच करायची आहे. यांचा कुटील डाव आहे. हे काय हे नेमत नाही, कारण ह्यांचे कार्यकर्ते आता संतोष नाना खैरे यांना सुद्धा यांनी प्रभारी तालुका अध्यक्ष नेमलंय, परमनंट तालुका अध्यक्ष नेमलं नाही. ह्याच्या मागचं कारण असं आहे की जर ह्यांना तालुक्यामध्ये आपण ह्यांच्या कार्यकर्त्यांना नियुक्त्या दिल्या, आम्ही काय म्हणत नाही आम्हालाच नियुक्त करा असं नाही का, दुसरं कुणालाही करा तुम्हाला ज्याला वाटते, पण त्यांना हे करायचं नाही आहे. कारण याच्या मागे यांची कूटनीती अशी आहे की जर ह्यांना ह्या ताल ह्याच्यावरती आपण नेमलं आणि उद्या जाऊन जर आपल्याला बंडखोरी करायची वेळ आली तर सगळ्या आपल्या माणसांना राजीनामा द्यायला लागेल. ही आशाताईंची खेळी. आम्ही अनेक कामांसाठी जुन्नर तालुक्यात आज बिबट्यांचा प्रश्न सर्वात गळ्याजवळ आलेला प्रश्न आहे. आता मध्येच एका तरुणाचा मृत्यू झाला चार दिवसापूर्वीच. असे खूप ज्वलंत प्रश्न आहेत, ते आम्ही कुठं सोडवण्याचा प्रयत्न केला, पालकमंत्र्यांपर्यंत गेलं की ह्यांनी त्याच्यात खोडा घातलाच म्हणून समजायचा. आम्ही ह्या सर्व कंप्लेंट घेऊन बावनकुळे साहेबांपर्यंत गेलो. ता भाजपाचे जिल्हा अध्यक्ष पूर्वीचे गणेशजी भेगडे आणि आता शरद बुट्टे पाटील यांच्यापर्यंत गेलो, परंतु काही उपयोग या ठिकाणी होत नाही. अशा प्रकारे आमची मुस्कट दाबी या ठिकाणी सुरू आहे आणि ह्याचं सगळं आम्हाला प्रदेश कार्यालयातून फोन येतो, हे अभियान तुम्ही गावापर्यंत पोहोचवलं का ते आम्हाला. आता मला शनिवार रविवार वैयक्तिक सुट्टी असते, इतर अनेक सुट्ट्या असतात, काम करण्याची इच्छा आहे, परंतु ह्यांना आमच्यापर्यंत आमच्या आम्हाला पक्षात ठेवायचं नाही किंवा अशा यांच्या कुटनीती आहेत, कसे आमदार म्हणून निवडून येणार? या ठिकाणी यांचा सर्व जाहीर निषेध व्यक्त करतो. यांच्या ज्या काही कृती आणि अप्पल पोटेपणा काय पाहिजे ते आमच्याच पोटाला पाहिजे यांचं जे सुरू आहे, आम्हाला या ठिकाणी कुठल्या याची अपेक्षा नाही, आम्हाला फक्त काम करायचं आहे, परंतु ते सुद्धा हे करून देत नाही. अशा या प्रकारे जाहीर निषेध आशा बुचके आणि संतोष नाना खैरेंचा व्यक्त करतो. आणि जुन्नर तालुक्यांमध्ये ही जी कार्य, एकटं कार्य हर्षद पानसरेचं मत नाही आहे, तुम्ही अजूनही बाकीच्यांचं बघा हेच मत आहे. जी काही मुस्कटदाबी हे सुरू आहे ही अतिशय घातक आहे आणि ही यांना याची फळं भेटल्याशिवाय राहणार नाही. एवढे बोलून म्हणणे संपवतो. जय हिंद, धन्यवाद, जय श्रीराम.